छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
मराठी पत्रकारितेचे आद्यजनक आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्तानं नाशिक जिल्ह्यातील पत्रकार बांधवांसाठी रोड सेफ्टी विषयावर फ्रेम the story ही स्पर्धा the land empire आणि इंडो रोड सेफ्टी फाउंडेशन यांच्या वतीनं ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेमध्ये एकूण बासष्ट पत्रकारांनी सहभाग घेतला होता. त्यापैकी पाच स्पर्धकांची निवड करण्यात आली. यामध्ये प्रथम प्रशांत खरोटे, द्वितीय केशव मते, तृतीय क्रमांक अनिल मधुकर केदारे आणि उत्तेजनार्थ पारितोषिकमध्ये कुशल पाटील, यतीन भाणू यांची निवड करण्यात आली. या प्रसंगी तीन नवीन चॅनलची देखील सुरुवात करण्याची घोषणा देखील करण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ पत्रकार मधुकर बुवा, राजाभाऊ गायकवाड, उपायुक्त जी एस टी देविदास वांगळे, वाहतूक निरीक्षक वासुदेव भगत, माजी प्रादेशिक परिवहन अधिकारी संजय सोनवणे, संस्थापक Indo road safety foundation Mandar Waikar, संचालक the land empire यांच्यासह पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी कुसुमाग्रज साप्ताहिकाचं पहिल्या विशेष अंकाचं प्रकाशन देखील करण्यात आलं. तसेच सर्व पत्रकारांच्या वतीनं ज्येष्ठ पत्रकार कुमार कडलग यांनी आयोजकांचे आभार मानले. पत्रकार दिनाच्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ पूनम कोकणे यांनी केले, तर आभार प्रदर्शन सौ सीमा दिवेकर राजगुरू यांनी मानले. हा संपूर्ण कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी अमर सोळंके, स्नेहा राठोड, ऋषिकेश विस्पुते यांचं मोलाचं सहकार्य लाभलं.
माझ्या मते पत्रकार हा व्यवसाय नाही, माझ्या मते पत्रकार हा जॉब नाही, माझ्या मते पत्रकार हा व्यवसाय नाही, माझ्या मते पत्रकार हा जॉब नाही, माझ्या मते पत्रकार ही एक प्रकारची जबाबदारी आहे आणि ही जबाबदारी समाजातल्या प्रत्येक माणसाने करावी. तो पत्रकार स्वतःला कधी म्हणतो? ज्या टायमाला त्याच्या लेखणीतून समाजासाठी केल्या जाणाऱ्या सर्व घटनांवरती नियंत्रण येतं. आपण पत्रकारांना चौथा वाघ म्हणतो, म्हणजे चौथा स्तंभ म्हणतो. मला एक सांगा, वाघाला आयडेंटिटी कार्ड लावायची गरज नसते. वाघ समोर आला आणि समोरच्या माणसाची झाली की समजा वाघ समोर आला म्हणजे काय, की पत्रकार समोर आले, पत्रकारांनी जर कोणी चुकत असेल तर पत्रकार त्याच्यावरती नियंत्रण ठेवण्याचं कार्य करतात आणि जर कोणी अगदी बरोबर असेल तर पत्रकार त्याला प्रसिद्धी देऊन त्याला समाजात स्थान देण्याचं काम करतात. आणि जर या पत्रकारांचं आपण काही देणं लागत असेल, समाज समाजात राहून नियंत्रण देणं लागत असेल, तर आपण त्याच्यासाठी काय काय करू शकतो त्याच्यासाठी आपण प्रयत्न करायला सुरुवात केली, उपस्थिती लागली आणि माझंही पत्रकारांच्या बाबतीतलं कर्तव्य पूर्ण करण्याची वेळ माझ्यावरती आली. मी काय करू शकतो पत्रकारांसाठी? मी पत्रकारांना रोख पारितोषिक दिले, त्यांच्या कलागुणांचा गौरव केला. कलागुणांच्या गौरवातूनच आम्ही रोड सेफ्टी फाउंडेशनच्या माध्यमातून आपण लोकांमध्ये जनजागृती केली. अजून मी पत्रकार काय करू शकतो? तर मी आज या स्टेजवर एक जबाबदार व्यक्ती म्हणून सांगतो, पत्रकारांकरता माझे पुढचे काही प्लॅनिंग आहेत.
तर ते या अपघातामध्ये आपल्याला अपघात कसे वाचवता येतील, अपघातामध्ये आपल्या किती जणांचा मृत्यू होतो, किती जणांचं कायमचं आपला एखादा अवयव जायबंदी होतो, परमनंट डिसेबिलिटी आपल्याला होते, तर अशा खूप मोठी संख्या आहे. जवळपास मागच्या वर्षी चार लाख त्रेसष्ट हजार लोकांना कायमचं अपंगत्व आलेलं आहे. त्यामध्ये मृत्युमुखी पडलेले एक लाख बहात्तर हजार. म्हणजे ही काय आपल्यासाठी, भारतासाठी किंवा आपल्या नाशिकवासियांसाठी सुद्धा भूषणावह गोष्ट नाहीये. नाशिक शहराचा जर विचार केला तर मागच्या वर्षी नोव्हेंबर पर्यंत, चोवीसच्या नोव्हेंबर पर्यंत जवळपास नाशिक शहर आणि नाशिक जिल्ह्यामध्ये एक हजार तीन लोकांचा मृत्यू झालेला आहे. या सगळ्या आकडेवारी बघितल्यानंतर कुठेतरी आपल्याला असं खंत वाटते की बुवा आपण कुठे चाललेलो आहे. आणि मित्रांनो, जितके अपघात झाले त्याच्यातले सिक्स्टी थ्री पर्सेंट अपघात हे निव्वळ बायकरचे आहेत आणि यंग जनरेशनचे आहेत. एखाद्या लहान मुलाला वाढवताना आपण त्याला ज्यावेळेस तारुण्य अवस्थेत किंवा त्याचं शिक्षण पूर्ण होतं आणि शिक्षण पूर्ण झालं मग आपण त्याला भारताचा सक्षम नागरिक बनवायला जातो, तर त्याच्या मागे किती खर्च येतो कुणी काढलाय का अंदाज? जवळपास पंचवीस लाख रुपयाचा खर्च येतो त्याला त्याच्या पायावरती उभं राहण्यापर्यंत, म्हणजे त्याच्या जन्म.
यातून भारतीय लोकशाहीत चौथा स्तंभ हा किती महत्त्वाचा आहे हे ध्वनित होते. आलेल्या पाहुण्यांचा यथोचित सत्कार होणे हे आवश्यकच आहे. यासाठी आजच्या कार्यक्रमात वेळात वेळ काढून उपस्थित झालेले आदरणीय श्री मधुकर बुवा सर यांचा सत्कार इंडो रोड सेफ्टी फाउंडेशनचे संस्थापक श्री संजय सोनवणे सर यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी क्राईम रिपोर्टर राशीद मुलतानी, नाशिक.